आज आपण सर्व दहिवडवासीय एकत्र जमण्याचं कारण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की आपल्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील एक तीन चार वर्षाची चिमुकली कुमारी यज्ञा जगदीश दुसाने हिचा अतिशय निघृण अशी तिची हत्या करण्यात आली. तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. ही सर ही जी घटना आहे ही आपणा सर्वांना शर्मेने मान आपली खाली घालायला लावणारी एक घटना आहे. कारण आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीवर, या महाराष्ट्रावर, या माणसांवर असे संस्कार केलेले आहेत.
उपस्थित आज दहिवड परिसरातील सर्व युवा वर्ग, आज आपण मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील एका चिमुकलीच्या वरती जो अत्याचार झाला आणि निर्घृणपणे तिचा खून करण्यात आला, त्या निषेधार्थ आज दहिवडीतील सर्व युवा वर्ग, त्याचप्रमाणे की ज्येष्ठ आणि सर्व महिला भगिनी ज्या अतिशय चांगल्या संख्येने उपस्थित आहेत. आज आपण दुपारपासून गाव बंद ठेवण्यात आलं आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून आज आपण एक होळी चौकापासून तर मारुती मंदिरापर्यंत एक कॅन्डल मोर मूक मोर्चा काढण्यात आला आणि ह्या घटनेचा तीव्र निषेध असा सर्वांनी व्यक्त केलेला आहे. सर्वत्र याच्या पडसाद निषेध सर्व राज्यभर चालू आहे आणि ह्या घटनेला कुठल्याही प्रकारे वेळ न दवडता फास्ट ट्रॅक कोर्ट म्हणा काही म्हणा, इथं जाहीर त्याला शिक्षा म्हणजे जाहीर फाशी झाली पाहिजे अशी आलेल्या सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे. आणि ती या मागणीचा आपण इथे सर्वांनी या मागणीसाठी एक सर्वजण उपस्थित असत झालेत त्याबद्दल मी सर्वांच्या युवा वर्गाचे खास करून अभिनंदन करेल व हा जो आयोजन केलेला आहे आज गणेश देवरे व आपल्या गाव ग्रामविकास समितीने, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देते. या घटनेचा निषेध कितीही केला तरी कमी आहे, तरी ह्या घटनेचे शासकीय पातळीवरती आपण एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून सर्वजण दोन मिनिटं शांत उभे राहूया आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया.